नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 28 जून 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याने देशाची पहिली योग धोरण या ठिकाणी पॉलिसी जाहीर केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याने या ठिकाणी भारतातील पहिली योग धोरण या ठिकाणी जाहीर केलेली आहे, म्हणजेच योग पॉलिसी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? शुभांशु शुक्ला यांनी कोणत्या मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये म्हणजेच ISS international space station याच्यामध्ये प्रवास केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ॲक्झिओम 4 मिशन. बरोबर, तर ॲक्झिओम 4 मिशन या मोहिमेअंतर्गत या ठिकाणी शुभांशु शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये प्रवास केलेला आहे. याच्याबद्दल काही ठराविक 5-6 पॉईंट्स आहेत, याच्यावरती हमखास प्रश्न विचारला जाणार, लिहून घ्या. 25 जून 2025 रोजी ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्लांनी या ठिकाणी हिस्ट्री क्रिएट केली आहे, इतिहास रचलेला आहे. दुसरा पॉईंट, ॲक्झिओम स्पेसच्या व्यावसायिक मोहिमेचा भाग म्हणून त्यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळामध्ये या ठिकाणी जे काही अंतराळ स्थानक आहे त्याच्यामध्ये प्रवास केला. तिसरा पॉईंट, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे हे पहिले भारतीय ठरलेले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. चौथा पॉईंट, 1984मध्ये राकेश शर्मा यांच्या मोहिमेनंतर अवकाशामध्ये जाणारे हे दुसरेच भारतीय ठरलेले आहेत. पाचवा पॉईंट, 14 दिवसांच्या या मोहिमेमुळे भारत, हंगरी आणि पोलंडसाठी मानवी अंतराळ उड्डाणाचे पुनरागमन सुरू झाले आहे. आणि शेवटचा पॉईंट, ॲक्झिओम 4 मोहीम फ्लोरिडा येथील नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून लॉन्च करण्यात आलं होतं. याला इस्रो आणि नासा दोघांचाही या ठिकाणी पाठिंबा आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत एकाच प्रश्नाच्या संदर्भात. ठीक आहे, ही जी काही 6 महिन्याची PDF आहे जानेवारी 2025 ते जून 2025 दरम्यान असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय काय भेटणार आहे तर काळजीपूर्वक ऐका. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या 6 महिन्याचे प्रत्येकी प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट असे 150 150 वन लाईनर फॉर्मॅटमधील करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न मिळणार आहेत. त्याच्यानंतर काही विशिष्ट टॉपिकवरती तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे प्रमुख, त्यांचे मुख्यालय कुठे आहेत याच्यावरती प्रश्न, सर्व 6 महिन्यातील महत्त्वाचे दिवस, त्यांच्या थीम्स, महत्त्वाचे देश, त्या देशाचे बदलण्यात आलेले अध्यक्ष, पंतप्रधान, त्या देशाची राजधानी आणि चलन, आपल्या भारतातील सर्व राज्य, त्या राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, त्यानंतर महत्त्वाच्या शिखर परिषदा, क्रीडा स्पर्धा, GI tag, पुस्तक आणि लेखक, AIच्या संदर्भात असलेले महत्त्वाचे प्रश्न, या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन आन्सर मिळणार आहेत, बरोबर. आणि या ठिकाणी ही जी काही PDF आहे, ही PDF आपण 1 जुलै 2025ला संध्याकाळी 7 वाजता आपण लॉन्च करत असतो. जसं की तुम्हाला रेग्युलरली माहीत आहे, जे जे विद्यार्थी आतापर्यंत ई बुक घेतलेले आहेत त्यांना चांगलं माहीत आहे परीक्षेमध्ये याचा फायदा होतो की नाही, एक्झाम्समध्ये प्रश्न उत्तर येतात की नाही. ठीक आहे, ही ई बुक जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका किंवा मला 6 महिन्याची PDF पाहिजे म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. PDFची किंमत 99 रुपये आहे. पेमेंट करून SCREENSHOT पाठवायचा आहे, तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड करून ठेवतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, जागतिक शांतता निर्देशांक म्हणजेच वर्ल्ड पीस इंडेक्स 2025 मध्ये भारताचा कितवा क्रमांक आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 115वा क्रमांक आहे. कशाच्या बाबतीमध्ये? जागतिक शांतता निर्देशांकच्या रँकिंगमध्ये. एक पॉईंट लिहून घ्या, Institute for Economics and पीसद्वारे जारी करण्यात आलेला हा ग्लोबल पीस इंडेक्स आहे. याची 2025 मधील ही 10वी आवृत्ती होती, ज्याच्यामध्ये भारताचा क्रमांक 115वा आहे. ठीक आहे, प्रश्न आहे निर्देशांकबद्दल म्हणजेच इंडेक्सबद्दल. हे जे काही इंडेक्स आहे याच इंडेक्समध्ये तुम्हाला अतिरिक्त माहिती विचारली जाऊ शकते. ग्लोबल पीस इंडेक्स म्हणजेच जागतिक शांतता या ठिकाणी निर्देशांक, याच्यामध्ये 1 नंबरला आहे आईसलँड, 2 नंबरला आहे आयर्लंड, 3 नंबरला आहे न्यूझीलंड आणि 4 नंबरला आहे ऑस्ट्रिया. 115व्या क्रमांकावरती आहे भारत, 162व्या क्रमांकावरती आहे युक्रेन आणि 163व्या क्रमांकावरती आहे रशिया. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न आहे निर्देशांकबद्दल, तर बाकीच्या लेटेस्ट निर्देशांक जे काही प्रकाशित झाले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, ग्लोबल विंड रिपोर्ट 2025 मध्ये चौथा क्रमांक, मानव विकास निर्देशांक अहवाल 2025 मध्ये 130 क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये 10वा क्रमांक, WEF जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये 131वा क्रमांक, FDI प्राप्त करण्यामध्ये 15वा क्रमांक, ऊर्जा संक्रमण निर्देशांकमध्ये 71वा क्रमांक, शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये 99वा क्रमांक, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये 115वा क्रमांक, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये 14वा क्रमांक, ज्या जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये पाकिस्तानचा क्रमांक आहे दुसरा. ही देखील गोष्ट मला चलता चलता लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, बिहारमध्ये पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या योजनेअंतर्गत उभारला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर, ज्याला आपण बोलता येईल SMR, बरोबर. तर SMR roll out plan या अंतर्गत या ठिकाणी बिहारमध्ये पहिला अणुऊर्जा प्रकल्प उभारला जाणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, ही एक भारत सरकारचा या ठिकाणी एक इनिशिएटिव्ह आहे, पुढाकार आहे, ज्याचा उद्देश स्वच्छ आणि विश्वासार्ह अणुऊर्जेला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. तर अशा प्रकारे बिहारमधील हा पहिला अणुऊर्जा प्रकल्प SMR rollout plan, small modular reactor rollout प्लानच्या योजनेअंतर्गत उभारला जाणार आहे. कोणत्या राज्यामध्ये? बिहार राज्यामध्ये. बिहार ज्या राज्याची स्थापना 22 मार्च 1912ला झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, आग्रा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्र स्थापनेचा फायदा कोणत्या देशांना होणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भारत आणि दक्षिण आशियाई देश या दोन या ठिकाणी यांना आग्रा येथे आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्र स्थापनेचा फायदा होणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय मंत्रिमंडळाने उत्तर प्रदेशातील आग्रा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राचे दक्षिण आशिया प्रादेशिक केंद्र स्थापन करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. दुसरा पॉईंट, या महत्त्वाच्या पायरीचा उद्देश अन्न आणि पोषण सुरक्षा वाढवणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि सुधारित उत्पादकता, कापणीनंतरचे चांगले व्यवस्थापन आणि बटाटे तसेच रताळ्यांचे मूल्यवर्धन करून रोजगाराच्या संधी निर्माण करणे हे सगळे याच्या मागचे मेन पर्पज आहेत, उद्देश आहेत. तर भारत आणि दक्षिण आशियाई देश यांना या ठिकाणी फायदा होणार आहे आग्रा येथील आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्र स्थापनेच्या नंतर. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. जून 2025 मध्ये प्रकाशित झालेल्या वुमन लाईफ फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चौरा मकरेमी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? चौरा मकमेरी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? Woman life freedom. ठीक आहे, प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच मागील महिन्यामध्ये, मागील आठवड्यामध्ये जे काही नवनवीन पुस्तकं प्रकाशित झाले त्यांचे लेखक कोण आहेत याच्यावरती देखील आपण चर्चा करूया. लिहून घ्या, In Pursuit of Democracy Beyond Party Lines हे पुस्तक लिहिलं आहे नजमा हेपतुल्ला यांनी. Hearts and Heroes Lives That Shaped Us हे पुस्तक लिहिलं आहे कुलभूषण कुमार यांनी.
I am a soldier's wife हे पुस्तक लिहिले आहे गीतिका लीडर यांनी. ब्रेवेस्ट ऑफ the brave हे पुस्तक लिहिले आहे सतीश दुवा यांनी. मोदीज नीतिशास्त्र the world's his oyster हे पुस्तक लिहिले आहे आदिश सी अग्रवाल यांनी. विंग्ज टू our hopes हे पुस्तक लिहिले आहे द्रौपदी मुर्मू यांनी. The new world 21st century global order and India हे पुस्तक लिहिले आहे राम माधव यांनी. आणि वुमन लाईफ फ्रीडम हे पुस्तक लिहिलं आहे चौरा मकरेमी यांनी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. 2025च्या आंतरराष्ट्रीय नाविक दिवसाची थीम काय आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, our ocean our responsibility our opportunity अशा प्रकारची थीम आहे 2025च्या आंतरराष्ट्रीय नाविक दिवसाची. या ठिकाणी कधी असतो आंतरराष्ट्रीय खलाशी दिवस? तर 25 जूनला. या दिवसाचा मागचा उद्देश काय आहे साजरा करण्याचा? तर लिहून घ्या, जागतिक पुरवठा साखळीमध्ये नाविकांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेची ओळख पटवून देणे आणि त्याच्याबद्दल अवेअरनेस, जनजागृती करणे या ठिकाणी याच्याबद्दल हा दिवस आपण साजरा करतो. 2000 या ठिकाणी 25 मध्ये आपण या दिवसाची थीम काय ठेवलेली आहे? Our ocean our responsibility our opportunity. आणि हा दिवस कधी असतो? 25 जूनला. पाहूया पुढचा प्रश्न, दक्षिण कोरियामध्ये 64 वर्षांमध्ये प्रथमच फॉर the first time कोणत्या नागरिकाची नागरी संरक्षण मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आहन ग्यू बॅक असं त्यांचं नाव आहे. एक पॉईंट लिहून घ्या, दक्षिण कोरियाचे वर्तमानमधील अध्यक्ष ली जे म्युंग यांनी 1961 नंतर देशाचे पहिले नागरी संरक्षण मंत्री म्हणून आहन ग्यू बॅक यांची नियुक्ती केलेली आहे. प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो, कारण की फॉर the first time नागरी संरक्षण मंत्री म्हणून या ठिकाणी त्या देशामध्ये नियुक्त करण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्समध्ये कोणत्या वयोगटातील खेळाडू या ठिकाणी सहभाग घेत असतात? तर बिलो 25 इयर्स म्हणजेच 25 वर्ष वयाखालील या ठिकाणी खेळाडू याच्यामध्ये भाग घेत असतात. 2 पॉईंट लिहून घ्या, पूर्णिमा विद्यापीठ आणि राजस्थान विद्यापीठ संयुक्तपणे नोव्हेंबरमध्ये जयपूर या ठिकाणी खेलो इंडिया विद्यापीठ खेळ 2025चं संस्करण आयोजित करतील. दुसरा पॉईंट, फेब्रुवारी 2020 मध्ये सुरू झालेल्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेमची ही 5व्या क्रमांकाची आवृत्ती या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी अंबुबाची मेळा, अंबुबाची फेस्टिवल कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जात असतो? जसं की तुम्हाला आता माहित आहे रथयात्रा हा ओडिसामध्ये या ठिकाणी सुरू झालेला आहे, बरोबर की नाही? तर 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याच्या अंतर्गत अंबुबाची मेळा हा जो काही फेस्टिवल आहे, महोत्सव आहे, तो आयोजित केला जातो. जाता जाता आसामबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 26 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. या ठिकाणी 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पुढचा प्रश्न, गौतम बुद्ध नगरमध्ये इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर, बरोबर का नाही, 2.0 स्थापन करण्यासाठी केंद्र सरकारने किती रक्कम मंजूर केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी 417 CR म्हणजेच 417 कोटी एवढी या ठिकाणी रक्कम अप्रुव्हल केलेली आहे, मंजूर केलेली आहे. कुठे? गौतम बुद्ध नगरमध्ये. कशासाठी? EMC साठी, इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टरसाठी. या नवीन क्लस्टरचे उद्दिष्ट स्थानिक उत्पादनाला चालना देणे, नवप्रक्रमांना प्रोत्साहन देणे आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये भरीव गुंतवणूक आकर्षित करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. हा उपक्रम व्यापक मेक इन इंडिया आणि विकसित भारत या मोहिमेचा एक भाग असणार आहे. पुढचा प्रश्न, ब्लूमबर्ग 2025च्या तंबाखू नियंत्रण पुरस्काराने कोणाला या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 2025 साठीचा तंबाखू नियंत्रण पुरस्कार आपल्या भारताला देण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न, कनिष्क बॉम्बस्फोटाचा 40वा वर्धापन दिवस कोणत्या देशाने नुकताच साजरा केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए आयर्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 40व्या क्रमांकाचा वर्धापन दिवस कनिष्क बॉम्बस्फोटाचा तो या ठिकाणी या देशाच्या अंतर्गत साजरा करण्यात आलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जागतिक शांतता निर्देशांक 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 100वा, 105वा, 115वा की 120वा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जून जागतिक दूध दिवस, 2 जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि 30 जून जागतिक लघुग्रह दिवस.